Shri Swami Samarth मित्रांनो, झोपण्या अगोदर नक्की ऐका. मनाला प्रसन्न करणारी ही गोष्ट आहे. ही गोष्ट आहे एक मुसलमान जमादाराची. स्वामींची कृपाहस्त स्वामी समर्थांनी कधीच जातीभेद केला नाही. ते सर्व जातीच्या लोकांना आपल्याजवळ घेत असत. उलट ते जातीभेदाच्या नेहमी विरोधात होते. एक हा मुसलमान भक्त होता. तो स्वामींना खूप प्रिय होता. तर ते का, त्याच्या मागचं कारण आपण आज जाणून घेऊया. एका त्या मर्दंगी गावात स्वामींच्या एक मुसलमान परमभक्त होता. तो सरकारी नोकरी जमादाराची करीत होता. तुरुंगात जे कैदी असायचे त्यांच्यावर देखरेख ठेवण्याचं काम त्याच्याकडे होते. हा मुसलमान जमादाराची स्वामींवर विलक्षण श्रद्धा आणि निष्ठा होती. स्वामींचे अखंड नाम घेत निष्काम कर्मयोग आचरण करीत होता. स्वामींच्या स्मरणात जगायचा. त्यांचे हे स्वामीप्रिय असणं मात्र त्यांच्या घरच्या लोकांना अजिबात आवडत नव्हतं. म्हणून घरचे लोक त्यांना त्रास देत होते. म्हणून जास्तीत जास्त वेळ हा जमादार कामाच्या ठिकाणी राहूनच घालवत असे. कामावर असताना तो सतत स्वामींचं स्मरण करत असे. एकदा असे संध्याकाळची वेळ, त्याचे मन स्वामी स्मरणात गुंतले. स्वामी स्मरणात गुंतले असताना तो कैद्यांना परत तुरुंगात आणत होता. इतक्यात एक कैदी जमादाराची नजर चुकून सटकला आणि तुरुंगाच्या बाजूला खंडात लपून बसला. रात्रीचा फायदा घेऊन पळून जाण्याचा त्याचा विचार होता. तुरुंगात आल्यावर जेव्हा त्याने कैदी मोजले तेव्हा त्यांच्या लक्षात आले की एक कैदी कमी आहे. जमादार मनातून घाबरला, कारण इतकी वर्ष मनाने काम करून आता या वयात ठप्पा लागणार त्यांच्यावर पडला असता व त्या लवकरच मिळणारी ही पेन्शन मिळणार नाही, शिवाय शिक्षा भोगावी लागेल.
अशी आपल्याकडून काम चुकारपणा झाल्यामुळे फार दुःखी झाला. त्याला मनाला खूप वाईट वाटू लागलं. जमादार स्वामींना प्रार्थना करू लागला. हात जोडून त्याने अगदी कथेने अंतर्मनाने स्वामींना हाक मारली. स्वामी, एक कैदी पळून गेला आहे. तो कैदी सापडला तर माझ्यावर येणारे मोठे संकट टळेल. हा कैदी मिळाला तर मी नोकरीचा राजीनामा देऊन आजन्म तुमची सेवा करेल, असं हा जमादार म्हणू लागला. ऋणात राहीन स्वामी, मला मदत करा. तो मुसलमान जमादार रात्रभर कैदाच्या शोधात होता, परंतु त्याला शोध लागला नाही. त्याला तो कैद काही सापडला नाही. जमादार हैराण झाला. त्याने स्वामींचं नामस्मरण मात्र त्याने चालूच ठेवलं होतं. पहाटे त्याचा अचानक डोळा लागला. स्वामी स्वप्नात खूप दृष्टांत दिला तेव्हा स्वप्नातच जमादाराला सुकवला. इतक्यात एक वार त्याच्या जमादाराशी आला. वार म्हणजे माणूस. आणि जमादाराला उठवलं आणि म्हणाला, हा कैदी घेईल इथेच पदकात लपलेला होता. जमादाराला परमानंद झाला. जमादाराने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला, कारण तो स्वार प्रत्यक्ष म्हणजेच प्रत्यक्ष स्वामीच होते. स्वामींनी आपल्या परमभक्ताचे असे रक्षण केले. हे मुसलमान जमादार मामलदाराकडे गेला आणि आदल्या रात्री झालेली हकीकत त्यांना सांगू लागला. आपल्या नोकरीचा त्याने राजीनामा दिला. मामलेदाराला हे सर्व ऐकून आश्चर्य वाटले. त्यानंतर तो मामलेदार याला घेऊन त्या कैद्याकडे गेला. तेव्हा तो कैद म्हणाला, मी बदकात लपला होतो. काळोखाचा फायदा घेऊन पळून जाण्याचा माझा विचार होता, परंतु तितक्यात एक घोडेस्वार तेथे आला आणि मी जिथे लपलो होतो तिथेच तो गिरट्या मारू लागला. त्याचा डोळा डोळ्यात जर होतं आणि तो माझ्याकडे रोखून बघत होता. त्यावेळी माझ्या लक्षात आले, तो स्वार अत्यंत तेजस्वी होता. त्याच्या भोवती प्रकाश पडलेला होता, त्यामुळे मला पळून जाता येईना. पहाटे त्याने मला अशा तीक्ष्ण आवाजात हाक मारली तेव्हा मी घाबरून गेलो आणि त्या खडकाच्या बाहेर आलो. त्याने मला ओळखताच जमादारापुढे उभे केले आणि स्वार अदृश्य झाला. मामलेदाराच्या लक्षात आले की स्वामीनिष्ठ मुसलमान जमादाराच्या संरक्षणाकरता स्वतः स्वामी अक्कलकोट होऊन मर्दंगी गावात आले. मामलेदाराचे जमादाराला नमस्कार केला आणि लगेच त्यांचा राजीनामा मंजूर केला. पुढे त्या जमादाराने प्रपंचाचा त्याग करून स्वामींची सेवेत स्वतःला वाहून घेतले. जमादार अक्कलकोट येथे आले. आल्यावर श्री स्वामी समर्थांची चोपाळ्यांना सांगितलं, चोपाळा, हा जमादाराला रोज 2 वेळा जेवण दे, त्याची राहण्याची सोय कर. ज्या चोपाळा लोभी होता. चोपाळा खूप लोभी होता. 8 दिवस त्याने स्वामींची आज्ञा पाळली. जमादार स्वामीभोवती सावलीसारखा फिरत हे त्याला सहन होईना, म्हणून त्याने जमादाराला स्वामींपासून लांब ठेवले. स्वामींना हे सर्व कळत होते. एक दिवस स्वामींनी जमादाराला जवळ बोलवले आणि त्याला आपल्या पादुका दिल्या. जेव्हा स्वामींच्या पादुका त्या जमादाराला मिळाल्या तेव्हा त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्याला खूप आनंद झाला आणि तो त्या पादुका घेऊन मर्दंगी गावाला परत आला. तेथे तो भक्तीने त्या पादुकांची रोज पूजा करू लागला. या जमादारा स्वामींची खूप भरभराट केली. पादुकांचे दर्शनाला लोकांची गर्दी होऊ लागली. पादुका स्पर्श अशा प्रकारे मुसलमान हा स्वामींचा प्रिय भक्त झाला. स्वामी लीला अनेक आहेत. त्यांच्या लीला, त्यांचे रूप भरपूर आहेत. आपण फक्त महाराजांची मनापासून सेवा करायची.
महाराजांचं मनात मनन चिंतन करत राहायचं. महाराज आपलं सर्व ऐकत असतात. त्यांचं लक्ष सदैव आपल्याकडे असतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Shri Swami Samarth मित्रांनो, श्री स्वामी चरणार्पण नमस्ते.